नमस्कार, नमस्कार. स्वागत आहे सर्वांचं आपल्या लाईव्हवरती. शुभ सकाळ सर्वांना, शुभ सकाळ. Good morning, good morning. Manisha, Meenakshi ताई नमस्कार, शुभ सकाळ. राकेश दादा नमस्कार, शुभ सकाळ. झाले का चहा नाश्ता? ताई, चहा चालू आहे, आज नाश्ता नाही. ताई, तुम्ही पण चहा प्यायला या. नाश्ता जरा असायलाच पाहिजे. नमस्कार, नमस्कार सर्वांना, स्वागत आहे. 2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं, उभी भाऊ, 2 मिनिटं. नमस्कार, नमस्कार. शुभ सकाळ तुम्हाला, शुभ सकाळ, शुभ सकाळ उमी भाऊ, नमस्कार. राम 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 राम. खावा खावा, आम्हाला दाखवून खावा. लाईव्ह सुरू करण्याआधी खाऊन शकत नव्हते. मी लाईव्ह सुरू करायच्या अगोदरपासून चाय पित आहे आणि तो फाफडा खात आहे. लाईव्ह सुरू करायच्या अगोदर मी एक व्हिडिओ पण बनवला, एक व्हिडिओ पण बनवला. हरिओम हरिओम. सर्वांना दाखवायचे होते होते सर्वांना दाखवायचे होते. मला कोणी विचारू नका मी चहा झाला का. <laughs> बरोबर आहे, बरोबर आहे. आणि तुमचा चहा झाला नसेल नक्की सांगा, तुमचा चहा नसेल नक्की सांगा. वंदनाताई नमस्कार, नमस्कार. राकेश दादा शुभ सकाळ. मीनाक्षीताई नमस्कार. आपले ओमी भाऊ, आर के भाऊ आले. Good morning, good morning. चहा झाला का? होत आहे, चहा झाला. फाफडा पण खाल्ला मी. लाईक डन, धन्यवाद, धन्यवाद. आणि वंदनताई नमस्कार. वंदनताई काय आहे?
मला काल पण रात्री लेट होणार होतं कामावरती, म्हणून मी सकाळी लाईव्ह घेतली 10 वाजता, 9:30ला. आज पण मला लाईव्ह लेट होणार आहे. मी अजून लोळत आहे बिछानावरती. वंदनताई नमस्कार. आपले ओमी भाऊ, ओमी भाऊ म्हणत आहे. आर के भाऊ नमस्कार. आर के म्हणत, ओमी भाऊ नमस्कार. वंदनताई, आर के दादा नमस्कार. काय आहे वंदनताई, मला आज पण लेट होणार आहे, तर आज पण माझी रात्री लाईव्ह नसणार आहे, म्हणून मी सकाळी लाईव्ह घेतो, कारण का आपल्याला कामावर जायला लागतं लेट. आता पण बघा, मला 10:30ला, मला 12ला कामावर पोहोचायचं आहे, म्हणून मी लाईव्ह घेतली आणि आवाज बरोबर येत नाही. ओमी भाऊ, तुम्हाला माझा आवाज येतो का बरोबर? ओमी भाऊ, तुम्हाला माझा आवाज येतो का बरोबर? नक्की सांगा. तर वंदनताईला माझा आवाज येत नाही बरोबर, तर तुम्हाला येतो का नक्की सांगा, नाहीतर मी माईक लावतो मग. ओमी दादा नमस्कार. म्हणतात आहे वंदनताई, मी आत्ता जे लाईव्ह चालू केली 9:30 वाजता, तुम्ही आज प्रश्न विचारला नाही मला. दादा, तुम्ही लाईव्ह किती वाजता चालू केली करून? आवाज खरखर करतोय. हा भाऊ, फॅन चालू आहे, फॅन चालू आहे. मला वाटतं म्हणून तसला आवाज, फॅन चालू आहे म्हणून. तर बरोबर फॅनच्या खाली बसलोय ना. वंदनताई नमस्कार. वंदनताई आपला प्रश्न नाही केला. दादा, तुम्ही लाईव्ह किती वाजता चालू केली करून? मीनाक्षीताई नमस्कार. आपल्या वंदनाताई, वंदनताई, तुमच्या चॅनल झाला का? आणि माझी रात्री लाईव्ह नसणार, सर्वांनी लक्षात ठेवा. पण दादा सकाळी लेट होतो कामावरती, तर सकाळी लाईव्ह घेतो एक तास. आता मी बरोबर 9:30ला माझी लाईव्ह चालू केली आणि मी एक व्हिडिओ बनवला, एक व्हिडिओ बनवला. आणि आपल्या युट्यूब फॅमिलीमध्ये सर्वात श्रीमंत माणूस म्हणजे आपले आर के भाऊ आहे. आर के भाऊ बघा, ते आमिर खानचे भाचे पण आहे, ऐश्वर्याचा भाऊ लागतो तो असा आहे. मीनाक्षीताई नमस्कार. आर के भाऊ, अरे वा, अरे वा, विनोद भाऊ नमस्कार. मग आज दाखवा रिक्षामध्ये चमत्कार. विनोद भाऊ, आज दाखवा तुम्ही रिक्षामध्ये चमत्कार. आर के दादा नमस्कार. ओमी दादा नमस्कार. आणि विनोद भाऊ, मग आज दाखवा तुम्ही रिक्षामध्ये चमत्कार. आणि आर के दादा नमस्कार करते. विनोद भाऊ, विनोद दादा नमस्कार. आणि विनोद भाऊ, खरंच तुमचे व्हिडिओ कालचे एक नंबर व्हिडिओ आहे. तुम्ही असे व्हिडिओ, कॉमेडी कॉमेडी व्हिडिओ बनवत जावा. वंदनताई आपल्या हसतात आहे. वंदनताई नमस्कार. विनोद भाऊ, वंदनताई पण आपल्या हसतात आहे. विनोद भाऊ, तुम्ही असेच कॉमेडी व्हिडिओ बनवत जावा. आवाज खर खर करतोय भाऊ. पंखा आहे ना, मी पंख्याखाली बसलेलो आहे. वरती पंखा आहे, पंख्याखाली बसलोय म्हणून तसं होत आहे. चला, आपण जागा चेंज केली, आपली जागा चेंज केली आपण. आपण जागा आपली चेंज केली जरा आता. धन्यवाद, धन्यवाद. आणि का पंखा चालू आहे वरती ना? पंखा चालू आहे ना वरती, म्हणजे आवाज येत आहे. आपले विनोद भाऊ मध्ये, मीनाक्षीताई नमस्कार. आणि खरंच विनोद भाऊ, तुम्ही असेच व्हिडिओ बनवत जावा, कॉमेडी व्हिडिओ बनवत जावा, डॉक्टर बाबासाहेब गाणी बनवत जावा, छत्रपती शिवाजी महाराजांची गाणी बनवत जावा, कुठे कुठे गाणी बनवत जावा.
आपल्या मराठी गाणी पण भरपूर आहे. दादा कोणतीची आहे, भरपूर गाणी आहे. तुम्ही त्याच्यावर व्हिडिओ बनवत जावा. एक नाही, दोन नाही, तुम्ही चार चार पाच पाच व्हिडिओ टाका बघा. एक तरी व्हिडिओ तुमचा व्हायरल होईल, नाही असं नाही. काय आपला एक दोन व्हिडिओ आपला कधी व्हिडिओ व्हायरल होत नाही, लक्षात ठेवा. मी तर डेली सहा टाकतो, त्यातला एक तरी माझा व्हिडिओ जातो 500, 550, 600, 700 असा आहे. तुम्ही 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 हलके दिसत आहे, समजलं नाही. काय समजत नाही बाबा? काय समजत नाही बाबा म्हणजे आता मी जागा पण चेंज केली. थांबा जरा, मी चेक करतो माझा आवाज येतो का बरोबर. थांबा, मी जरा चेक करतो, चेक करतो, मला चेक करू शकतो मी, आपण चेक करू शकतो. मोबाईल बंद झाला. आपला एक होता मोबाईल, तो बंद झाला. एक होता आपला मोबाईल बंद झाला. नमस्कार, नमस्कार, नमस्कार. आणि वंदना आपल्या हसतात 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 हसतात. धन्यवाद, धन्यवाद वंदना, धन्यवाद. मी जरा चेक करतो आता जरा. सर्वांचं स्वागत आहे माझ्या लाईव्ह वरती. समज आपल्याला समजणार नाही. आपण दुसरा मोबाईल घेऊया, दुसरा मोबाईल घेऊया. एक मिनिट, आलो आलो. आपला आवाज खरखर येतोय, आपण जरा चेक करूया. आपला आवाज खरखर येतोय तर.
नमस्कार नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. शुभ सकाळ सर्वांना. हरिओम बापू. नमस्कार नमस्कार. एक मिनिट, मी पंखा बंद करून बघतो, एक मिनिट, पंखा बंद करून बघतो जरा. आता मी पंखा बंद केलाय. आता पंखा बंद केला आपण. पंखा बंद केलाय. पंखा बंद केला आपण. पंखा बंद केलाय. आता आणि शरदभाऊ आपले आले, शरदभाऊ आले, नमस्कार नमस्कार. काय म्हणताय? काल लाईव्हवर आलो नाही मी, सॉरी. नाही, सॉरी नाही म्हणायचं. आणि 2 दिवस पासून माझी तब्येत बरी नाही असं आहे काय भाऊ? आराम करा. राकेश भाई नमस्कार. दादा खरखर आवाज येतोय रे. आणि वंदनताई नमस्कार करतात आहे. बरं बरं, आज या. ओके. आणि शरदारा नमस्कार करतात आहे. शरदारा नमस्कार. RK भाई नमस्कार करतात. शरद भाऊ डन, धन्यवाद शरद भाऊ, नमस्कार. आणि राकेश दादा पोपट आणले आहेत तेव्हा आवाज येतोय? नाही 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 भाऊ, आज झालं माहित नाही काय झालं माहित नाही, मोबाईलमध्ये काय झालं माहित नाही आहे, आवाज काय झालं माहित नाही प्रॉब्लेम. आणि आज काय झाले आहे मोबाईलला काही माहित नाही काय झालं मोबाईलला आज. आणि शरद भाऊ म्हणत आहे श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. काही तर फक्त मी चेक केलं. आता मी पंखा बंद केला आणि एसी लावली आहे.
आता मी पंखा बंद एसी लावली तरी पण समजत नाही आहे. आता मी पंखा बंद एसी लावली तरी पण समजत नाही आहे. हसत आहे, हसत आरके भाऊ आपल्या आरके भाऊ श्री जय श्री, जय श्री कृष्ण, जय श्री कृष्ण. धन्यवाद. हसतात आरके भाऊ, हसत आहे. हा, जरा समजून घ्या काय झालं, समजत नाही आहे. आता मला लाईव्ह परत बंद करून मला परत घ्यायला असं होईल. मला दोन बायका फजेती ऐका, तसं झालंय भाऊ, काय करणार आता, तेच झालं आहे. दोन बायका आणि फजेती ऐका. बरोबर बोलले तुम्ही आरके भाऊ, आरके भाऊ बरोबर बोलले. दोन बायका फजेती ऐका असं झालं माझं. तर आता पंखा बंद करून केला आहे. आता पंखा बंद केला म्हणून एसी लावली. हे बघा, पंखा बंद केला म्हणून एसी लावली तरी पण आवाज तसाच येतोय बघा. बघा, आता एसी लावली आहे पंखा बंद करून, तरी पण आवाज तसाच येत आहे. समजून घ्या जरा आजचा दिवस. सशाने दादा नमस्कार हो. राजेश भाऊ नमस्कार. 4 नंबर लाईक, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. वंदनताई धन्यवाद. आरके भाऊ धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. रामकृष्ण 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 रामकृष्ण. सशान दादा नमस्कार. बरोबर आवाज येत नाही. हो हो, हा भाऊ, समजत काय झालाय, आवाज खरखर येतोय. सशाने साहेब जय भीम, जय शिवराय. वंदनताई बरं आपल्या धन्यवाद धन्यवाद. काय समजत नाही, माहित नाही काय झालंय, खरखर आवाज येतोय, माहित नाही काय झालंय. आता मला परत बंद करून मला परत चालू करायला लागेल, असं होईल. तर तुमच्या सर्वांचं मनापासून धन्यवाद मानत आहे. वंदना ओ my नमस्कार. धन्यवाद राजभाऊ, धन्यवाद. वंदना आपल्या पाडताय, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. सर्वांचं मनापासून धन्यवाद. आज जरा समजून घ्या, समजून घ्या. आजचा लाईव्हचा जरा काय प्रॉब्लेम झाला आहे त्यासाठी आणि तुमच्या मनापासून सर्वांचं स्वागत आहे. नंतर मी लाईव्ह परत चालू करून परत बंद करतो. मी परत लाईव्ह चालू करून परत बंद करतो. परत लाईव्ह चालू करतो 2 मिनिटात. मी परत लाईव्ह चालू करतो 2 मिनिटात.